पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून खासदार संजय राऊतांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. भारत पाकिस्तान सामने खेळवण्याचा हा कोणता राष्ट्रवाद असा सवाल करत याला मी देशद्रोह म्हणतो अशी टीका राऊतांनी केली आहे. क्रिकेट सामन्यात राऊत कोणाच्या बाजूने असणार हे सांगावं असं म्हणत मंत्री नितेश राणेंनी राऊतांना प्रत्युत्तर दिलंय.
राष्ट्रीय भावना फक्त आम्ही जपायच्या आणि यांच्या मुलाबाळांनी पाकिस्तानबरोबर क्रिकेटला मंजुरी द्यायची आणि भारत पाक सामने खेळवायचे, हा कोणता राष्ट्रवाद? त्याला मी देशद्रोह म्हणतो. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना, पहलगाममध्ये सांडलेल्या भारतीयांच्या रक्ताचे डाग सुकले नसताना, जी कुटुंबीय पोरकी झाली त्यांचे अश्रू थांबले नसताना पाकिस्तानबरोबर क्रिकेटला प्रधानमंत्र्यांनी परवानगी देणं, आम्ही हा निषेध आणि धिक्कार करतो.
संजय राऊत सारख्या तीनपाट माणसांनी आम्हाला सांगावं नाही, त्याला आम्ही झाकणझुला म्हणतो. संजय राजाराम राऊत त्यांनी आम्हाला सांगू नये आमचा देशप्रेम आणि राष्ट्रप्रेम. आणि आम्हाला अशा चायनीज मॉडेल हिंदूंकडून आम्हाला सर्टिफिकेटची गरज नाही. आम्हाला माहिती आहे कोणाला किती लायकीत ठेवायचं, कोणावर बॅ-, क्रिकेट खेळल्यावर तरी पण पाकिस्तानला चड्डीत ठेवण्याचं काम आमच्याच मोदी सरकारने केलेलं आहे. इंडिया पाकिस्तानच्या मॅचमध्ये ते इंडियाच्या बाजूने असणार, हा पाकिस्तानच्या बाजूने बुरखा घालून उभा राहणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.